आपलं बी के फोर्टी सेवन न्यूजमध्ये स्वागत आहे. मी B K forty seven news channel जिल्हा प्रतिनिधी आपल्याशी संवाद करतोय. ह्या वेळेस लोकसभाचं जे इलेक्शन झालं, तुमच्या गेवराई सर्कलमधील जे कोणाला लीडवर वर्चस्व राहील असं?
कल्याण काळे साहेबाला.
अच्छा, का बरं असं का वाटतं तुम्हाला?
या दानवे साहेबने काही नाही केलेलं पंचवीस वर्षापासून.
अच्छा.
ना शेतकऱ्याचा प्रश्न, ना कोणाचेच प्रश्न, कोणचेच नाही सोडले त्यांनी. आता काळे साहेबाची आशा आहे सगळ्याला आणि करणार ते, असा विश्वास आहे आम्हाला.
बरं, आता गेवराई बाजार सर्कलमधून जे शेतकरी आहे अं, त्याला असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं का बाबा कल्याण काळे साहेबाला लीडवर अं, मतदान राहील ह्यावेळेस?
हो, शंभर टक्के राहील.
आणि अं, लढत म्हणजे डॉक्टर कल्याण काळे साहेब आणि रावसाहेब पाटील दानवे केंद्रीय मंत्री याच्या दोघांमध्येच लढत राहील का?
लढत कोणात राहील हे माहीत नाही, पण काळे साहेब भरपूर लीडना पुढं राहतील.
अच्छा, आणि मंगेश साबळे?
हो. हे काही सांगता नाही येणार मंगेश साबळेचं, रावसाहेब पाटील दानवेचं, पण काळे साहेबाला भरपूर लीड राहील.
अच्छा, बाजार गेवराई सर्कलमधून अं, आपले अं, बंधू दुस दो- त्याची प्रतिक्रिया देतील. आपल्याला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं, पंचवीस वर्षापासून मी बी जे पीचा होतो, म्हणजे बी जे पीला मतदान केलं मी आतोलोक, पण ह्या विषय प्रश्न असा मांडलेला होता, त्यांना मराठीची बाजू मांडली नाही आतोलोक दानवे साहेबांना. त्या विषयानं मराठी नाराज वाटते मला व्यक्ती, म्हणून मी ते जरांगे पाटलांना जे आदेश दिले ते त्या गोष्टीवर मी ठाम आहे आणि यांना काही भूमिका मांडली नाही बी जे पीवाल्यांना, म्हणून मी त्या गोष्टीवर मी त्याला समर्थन नाही.
ओके ओके, धन्यवाद भाई. भाऊ, आपली काय प्रतिक्रिया आहे? कोण येईल बरं आता?
कल्याण काळे साहेब यायला पाहिजे, शंभर टक्के यायला पाहिजे.
ठीक आहे. बी के फोर्टी सेवन चॅनलनुसार अ, काही आपले बाजार गेवराई अ, सर्कलमधून अ, शेतकऱ्याशी काही संवाद साधला.